येरवडा येथील अण्णाभाऊ साठे सभागृहात रॉयल डान्स अकॅडमीच्या वतीने आयोजित इंडिया बिगेस्ट डान्सर स्पर्धा 2025 अत्यंत उत्साहात व भव्यतेने पार पडली. प्रसिद्ध नृत्य दिग्दर्शक माधुरी जायभाये यांच्या संकल्पना आणि मार्गदर्शनातून महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या नृत्य स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राज्याच्या विविध भागातून मोठ्या संख्येने स्पर्धकांनी सहभाग नोंदवून कार्यक्रमाला उत्साही रंगत आणली. स्पर्धा solo dance, group dance, duet या तीन विभागांमध्ये घेण्यात आली. या स्पर्धेत सोलो डान्स प्रथम विजेता अजिंक्य डेरे, द्वितीय विजेता विहान कोळी, तर तृतीय स्वराली तावडे, चतुर्थ क्रमांक अंकिता डफर, पाचवा क्रमांक अंशिका खैरे, सहावी विजेती अभिज्ञा निकम हे विजयी झाले. तर ग्रुप डान्स प्रथम विजेता पारस अकॅडमी, द्वितीय ड्रीम अकॅडमी, तृतीय डोपस्टेप अकॅडमी विजयी झाले, तर ड्युएट डान्स पारस अकॅडमी विजयी झाले. स्पर्धेचे परीक्षण अनुभवी परीक्षक विष्णू चक्रे आणि करण लगडे यांनी पार पाडले. कार्यक्रमासाठी नितीन जगरे, शुभम निगडे, आशिष काणेकर यांनी विशेष सहकार्य केले. प्रमुख पाहुणे म्हणून क्रांती नाना मळेगावकर, सह्याद्री माळेगावकर, अतुल गुंजाळ, सचिन मोहिते, माधुरी शिंदे, अनुराधा देशमुख आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. लहान मुलांना आपली कला सादर करण्यासाठी व आत्मविश्वास वाढवण्यासाठी योग्य व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने आयोजक माधुरी जायभाये यांनी या स्पर्धेचे आयोजन केले. राज्यातील नवोदित कलाकारांना प्रेरणा देणारे हे व्यासपीठ अत्यंत यशस्वी ठरले असून नृत्यक्षेत्रात माधुरी जायभाये यांनी पुन्हा एकदा आपली छाप उमटवली आहे.
ॲक्च्युली या इव्हेंटसाठी मी 2 ते 3 महिन्यापासून माझा स्ट्रगल चालू आहे आणि सर्वात फर्स्ट गोष्ट माझ्या माझं स्मॉल किड्स बेबी 9 मंथ्स आहे, त्याला मी हँडल करून मी हा आजचा एवढा जे 400-500 लोकांचा क्राऊड जमा केलाय ना, त्याला पाहून मी हे सर्व गोष्टी केल्या आहे. आणि प्रत्येक वेळी आपल्या इव्हेंटमध्ये कंपल्सरी क्राऊन, ट्रॉफी, सर्टिफिकेटच्या असे कमीत कमी फीसमध्ये मी त्यांना देण्याचा प्रयत्न करते किंवा प्रत्येकाला असं प्लॅटफॉर्म मिळावा मिळावा किड्सला, अशी माझी इच्छा असते. आणि खूप छान प्रतिसाद दिला लोकांनी, जबरदस्त. आता ॲक्च्युली हे कंटेस्टंट मुंबई, औरंगाबाद, गोवा, सोलापूर, कोल्हापूर, असे खूप नगर, असे खूप लांबून लांबून ठिकाणावरून हे सगळे कंटेस्टंट इथे जमा झाले होते, आले होते. तरी मला असं वाटतं की महिलांनी फक्त चूल आणि मूल ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे नाही राहिलं पाहिजे. त्यांचं जे स्किल आहे ते त्यांनी म्हणजे प्रेझेंट केलं पाहिजे, स्वतःला प्रूव्ह केलं पाहिजे की हा, तीही करू शकते. मला 100% सक्सेस, 100% नाही, ते म्हणतात ना 100पेक्षा 200%, तो टप्पा पार केला आहे मी आज. नेक्स्ट प्लॅन आहे, लवकरच कळेल. मला ॲक्च्युली माझ्या मिस्टरांचा सगळ्यात फर्स्ट खूप सपोर्ट आहे, खूप. त्याच्यामुळे मी या सर्व गोष्टी करू शकते.